मोठ्या रकमेच्या परताव्याचं आमिष दाखवून तब्बल तीन कोटींना गंडा घालण्यात आल्याची तक्रार सचिन पृथ्वीराज चव्हाण यांनी थेट पोलीस आयुक्तांकडे केली आहे. क्रिप्टो करन्सीद्वारे सोनिटिक्स कंपनीच्या माध्यमातून ही फसवणूक झाल्याचं तक्रारीत म्हटलेलं आहे. सोनिटिक्स कंपनीच्या दोन एजंटांनी भूलभुलैया केला, मोठा परताव्याचं आमिष दाखवलं, भुरळ पाडली, इम्प्रेशन मारलं आणि या सर्वांना मी बळी पडलो. तब्बल दोन कोटी नव्वद लाखांची केलेली गुंतवणूक आता पुन्हा मिळेल का या प्रश्नानं डोकं चक्रावून गेलंय, असंही सचिन चव्हाण म्हणाले.
दोन हजार एकवीसमध्ये आम्ही सोनिटिक्स कंपनीमध्ये पैसे गुंतवले होते. गुलबर्ग्यामध्ये गेल्यानंतर आम्हाला ॲ ॲडव्होकेट श्रीमंत पवार यांनी या कंपनीबद्दल माहिती दिली होती. आमचं त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हतं, कारण क्रिप्टोकरन्सी हा पहिल्यांदाच आम्ही ऐकलं होतं. मग त्यांनी काय केलं, सोलापूरमध्ये त्यांचे जे एजंट आहेत, जे स्वतःला फाउंडर मेंबर म्हणून घेतात, संजय चव्हाण आणि राजकुमार चव्हाण राहणार अक्कलकोट, यांना माझा नंबर त्यांनी फॉरवर्ड केला. फॉरवर्ड केल्यानंतर ते मला भेटायला घरी आले. घरी येऊन त्यांनी मला कन्व्हिन्स केलं की ही खूप मोठी कंपनी आहे, सं ॲडव्होकेट आहेत स्वतः संतोष थोरात, त्यांना नेल्सन मंडेलाकडून डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे, शेअर मार्केटमध्ये त्यांचा खूप वर्षाचा अनुभव आहे आणि सरांनी सोनिटिक्स कंपनीमार्फत एस टी एक्स सी कॉईनचं लॉन्च केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आज इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला भविष्यात ही कॉईनची किंमत आम्ही एक लाखपर्यंत घेऊन जाणार आहे, जेणेकरून त्याचा परतावा तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळू शकेल.
काही महिन्यांपूर्वी सी सी एच ॲपद्वारे कोट्यवधींची फसवणूक झाली आहे. आता पुन्हा नव्यानं कोट्यवधींची रक्कम ढापल्याची घटना घडली. गिरिकर्णिका फाउंडेशनचे विजय कुंदन जाधव यांनी सोलापूरसह देशभरातून अशा प्रकारची फसवणूक झाल्याचं सांगितलं.
महादेव ॲपपेक्षा खतरनाक असं प्रकरण आता सध्या आपल्या सगळ्या राज्यासमोर उघडकीस येत आहे. सोलापूर सहित संपूर्ण देशभरातील गुंतवणूकदाराचे क्रिप्टोकरन्सी सोनिटेक्सच्या ॲपच्या माध्यमातून हे पूर्ण गुंतवणूकदाराची फसवणूक झाल्याचं प्रकरण आता सध्या ताजं आपल्यासमोर येत आहे. माझा अंदाज असा आहे की संपूर्ण भारतभरातील लाखो गुंतवणूकदाराचे कमीत कमी पाच हजार कोटी रुपयेपर्यंतची गुंतवणूक ह्या ॲपच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्याचे जे मुख्य सूत्रधार आहेत ॲडव्होकेट स- संतोष थोरात हे सध्या देशातनं फरार झालेले आहेत आणि ते दुबईमध्ये असल्याचं आम्हाला समजत आहे. मी आज तडकाफडकी केंद्रीय अर्थ मंत्रालय आणि केंद्रीय गृह मंत्रालयाला तात्काळ ही सूचना दिलेली आहे की त्यांचे जे काही पाहुणे रावळे आहेत आणि त्यांच्या संबंधित जेवढे काही अकाउंट्स आहेत ते अकाउंट्स तात्काळ फ्रीज करून आमचे जे काही बांधवांचे जे काही गुंतवणूक झालेले पैसे आहेत ते त्यांना मिळवण्यासाठी आम्ही न्याय द्यावा.
मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक राम जाधव यांनी अशा ॲपवर सरकारनं, पोलीस यंत्रणेनं ॲक्शन घेणं अत्यावश्यक असल्याचं मनोगत व्यक्त केलं.
सोनेटेक्स नावाच्या कंपनीने जे जे प्रमुख हे ॲडव्होकेट संतोष थोरात आहेत, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर पैसे घेऊन क्रिप्टोकरन्सीचं नाव हे करून सोलापूरच्या लोकांची फसवणूक केली आहे. असं जे फसवणूक झाले त्या लोक माझ्याशी संपर्क साधले असता आज मी इथं आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शू ॲप काढून की बाबा थ्री डी तुम्हाला थ्री डी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जुन्या काळात होतं असं थ्री डी पि तुम्हाला पिक्चर तयार करून तिथं कॉईन क्रिप्टोकरन्सी जी आहे तिथं तुम्हाला ते विकता येतील म्हणून असं हजारो लोकांची सोलापूर जिल्ह्यातून लोकांची त्यांनी पैसे गोळा केलेले आहेत. दोन हजार एकपासनं ह्या क्रिप्टोकरन्सीच्या नावावर ह्याने राज्यामध्ये वेगवेगळ्या जालना असेल, परभणी असेल, सोलापूर असेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी मीटिंग घेतले आणि दोन हजार एकवीसला त्यांनी पुण्यामध्ये ॲडव्होकेट संतोष थोरात यांनी ऑफिस उघडले की लोकांना शंभर दिवसात पैसे डबल देणार म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव पुढं करून ह्या संतोष थोरातांनी हजारो लोकांची फसवणूक केलेली आहे.
विविध प्रकारची आमिषं दाखवली जातात आणि ग्राहक सहजरित्या फसतात. ॲपच्या चालकांचा ठाव ठिकाणा मिळणंही मुश्किल बनतं, असंही ते म्हणाले. काही वर्षापर्यंत विविध कंपन्या ऑफिस उघडून फसवेगिरी करत होत्या. आता ॲपच्या माध्यमातून कोट्यवधींची फसवणूक होत आहे. पोलीस यंत्रणा तपास निश्चित करेल, परंतु गुंतवणूक केलेली भरभक्कम रक्कम कधी मिळणार हे कोडं न सुटण्यासारखं आहे.